नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
नमस्कार, Sawal Maharashtra टीव्ही न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. आज आपल्या Sawal Maharashtra टीव्ही न्यूजच्या कार्यालयामध्ये अकोले तालुक्याचे सुप्रसिद्ध आणि लाडके आमदार डॉक्टर किरणजी लहामटे हे आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण काय करणार आहात किंवा अकोला तालुक्यासाठी कशा प्रकारे निधीचा उपलब्ध आपण करणार आहात. सर, काय सांगाल?
सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे विधानसभेचं आणि त्यामध्ये आता हा दुसरा आठवडा आहे. सध्या आपण पाहत असाल तर शेतकरी हवालदिल आहे. सगळीकडं पाऊस खूप झाला आहे. जो जूनमध्ये पाऊस होतो तो मे मध्ये सुरू झाला, त्यामुळं रोपांची वाईट अवस्था आहे भाताच्या. बाकीच्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर सोयाबीन पेरीची अडचण आहे, काही ठिकाणी मका पेरला गेला मक्याची अडचण आहे. तर असं सगळीकडनं शेतकरी अडचणीत आला. तर पहिल्यांदा त्या शेतकऱ्याला सरकारनं काहीतरी मदत करावी ही आपली प्रामुख्याने पहिली मागणी आहे. आणि मग विकासासंदर्भात आपण पाहिलं तर आता मसुंडीसारखं गाव किंवा पठारातली गाव आहेत, ह्या गावांच्या रस्त्याच्या काही ठिकाणी ज्या समस्या आहे. आता ते आंबी दुमाला सारखं गाव आहे तर तिथं पूल द्यायचा आहे. आधी तो रोजगार हमीतून केलेला खताळ पाटलाच्या काळातला पूल, त्या पूल द्यायचा आहे. आता इकडं बऱ्याच ठिकाणच्या रस्त्याची कामं चालू आहेत, पण घारगाव पासून तर तुम्ही पाहिलं तर कोठ्याकडचा जो रस्ता आहे, पैसे तर पडले पण ठेकेदार काम करत नाही. इकडं आलं की तुमच्या पिंपळदरी त्या साईडची सगळ्या कामांचं हे आहे, किंवा चास पिंपळदरीच्या पुलाची, कोठ्याचा पूल तर समजा सुरू झाला पण चास पिंपळदरी पुलाची मागणी आहे. इकडं आल्यानंतर बोट्यापासून तर राजूरपर्यंतचा जो रस्ता आहे त्या रस्त्याची मागणी आहे, रुंदीकरणासह चांगल्या क्वालिटीचा रस्ता व्हावा. आणि इकडं आदिवासी भागात मग देवीचा घाट आहे जो घाटघर चोंडी रस्ता, त्याची मागणी आहे.
काचेचा पूल मंजूर केला, परंतु तो पूर्णत्वाला गेला पाहिजे. इकडे बाकी तर रस्ते, समजा हरिश्चंद्रगडचा रस्ता कॉन्क्रीटचा होतोय, भंडारदराकडच्या रस्त्याला सत्याऐंशी कोटी दिले, तो जवळजवळ कॉन्क्रीटचा होतो, पण आता राहिलेल्या रस्त्याला जवळजवळ चाळीस पंचेचाळीस कोटी रुपये लागणार आहेत. आणि मग हे सगळं ह्या मागण्या आपण करतोय. आता आपण पाहत असाल की लाडकी बहीण योजना आहे, ती पण सरकारला चालवायची. साडेसात एच पी पर्यंत जे लाईट बिल मोटारचं माफ केलंय तर ते पण गेलं सरकारचं, सरकार काम करते त्यावरती. आणि मग ह्या सगळ्या परिस्थितीत तशी तारेवरची कसरत आहे. हा अर्थसंकल्प जो होणार आहे, पुरवणी मागण्या होणार आहे, तर मागच जवळजवळ आता अकोले मतदारसंघाला आपण अडीच हजार कोटीची कामं दिलीत आणि मग त्या कामाचंच देय बाकी आहे. तर त्यासाठी आता या अधिवेशनामध्ये त्याच्यावरती निधी पडावा की तरी कामं पूर्ण व्हावी. कारण ती कामं म्हणजे काय आहे की महाविकास आघाडीच्या काळात मी दोन तीन वर्षामध्ये साधारणतः दीडशे कोटीचा निधी दिला होता. एक वर्ष सत्तेच्या बाहेर होतो आणि बाकीच्या दोन वर्षामध्ये मी जवळजवळ अडीच हजार कोटीचा निधी मतदारसंघाला नेला. म्हणजे तसं पाहिलं तर पंचवीस वर्ष पुढं जेवढा निधी आला नसता तेवढा मला दोन वर्षात निधी भेटलाय. ही कामं जरी एवढ्या एक दोन वर्षात पूर्ण झाली तर मोठं काम उभं राहणार आहे. आणि म्हणून या अधिवेशनामध्ये ज्या जुनी कामं आहेत त्यांचा निधी वितरित व्हावा, ती कामं पूर्णत्वाला जावी. नवीन मुळा बारमाही करण्यासाठी लोअर आंबीत म्हणजे आंबीत धरणे त्याच्या खाली शिसवद मेळावणे धरणाची पण मागणी आहे का, जेणेकरून ते जर धरण झालं तर पठाराच्या पिण्याच्या पाण्याची समस्या मिटेल आणि मुळेच्या खोऱ्यातला पाण्याचा जो तणाव आहे तो पण कमी होऊ शकेल. तिकडं आढळा परिसरात गेला तर बितांगा प्रकल्पाची माझी मागणी का ते पाणी वळवलं तर त्या भागाचा पाण्याचा प्रश्न निकाली निघेल. इकडं प्रवरीवरती बऱ्यापैकी पाण्याचं नियोजन आहे. तर असं सगळं कामं चालू आहेत आणि मला खात्री आहे की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांचं सगळं मंत्रिमंडळ हे नक्की जनतेसाठी काम करतंय. त्यामुळं त्या अधिवेशनात ह्या ज्या आम्ही मागण्या करतो याला नक्की तरतूद होईल आणि जनतेचं जीवनमान सुखकर करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरोखर गेल्या दोन वर्षामध्ये वेळ कमी असतानाही संपूर्ण अकोलेकरांचं लक्ष वेधलं असं काम आपण केलं आहे, अशी चर्चा संपूर्ण अकोले तालुक्यात होत आहे. आणि आजही त्याच पद्धतीनं अनेक वेळा आपल्याला चर्चा होत असते की अजितदादांना सुद्धा निवडणुकीच्या अगोदर सत्ता येणार नाही, अनेक कारणे लोकांच्या समोर येत होती, चर्चा या चर्चेला उधाण आलं होतं, तरीही आपण त्या गोष्टीवरती ठाम राहिलात. काय याचं रहस्य आहे?
खरं तर अजितदादा म्हणजे कामाचा माणूस आहे आणि अकोले तालुक्याच्या जनतेनं किरण लहामटेला सहानुभूतीवरती नाही निवडून दिलं दुसऱ्या वेळेला, तर जो कामाचा झपाटा उभा केला, तुम्ही पहा, शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण दोन पाच वर्षात काम करू शकलो. म्हणजे मी मध्ये माझी तिरंगा जनसंवाद यात्रा गेल्या वर्षी काढली होती, अशी तालुक्यातली एक वाडी नाही का तिथे किरण लहामटे पोहोचला नाही, असा एखादं गाव नाही का तिथे किरण लहामटेचं काम नाही. प्रत्येक गावामध्ये काम दिलं. आणि आरोग्य यंत्रणा पहा, राजूरला उपजिल्हा रुग्णालय मंजूर केले, अकोल्यात उपजिल्हा रुग्णालयाचं काम चालू आहे. म्हणजे एका तालुक्यात दोन उपजिल्हा रुग्णालय ही एक एकमेव अकोले तालुक्यात आहे असं. आता शेंडीला आपण ग्रामीण रुग्णालय करतोय, दवाखान्याला अँब्युलन्स जवळजवळ बारा चौदा अँब्युलन्स दिल्यात. म्हणजे आरोग्यदृष्ट्या खूप चांगलं आहे. शाळा खोल्या पाहिल्या तर बऱ्याच ठिकाणी आपण जिल्हा परिषदेच्या शाळा खोल्या, जवळजवळ दीडशे दोनशे पेक्षा जास्त शाळा खोल्या आतापर्यंत बांधून झाल्यात आपल्याकडनं. शाळा डिजिटल केल्यात, डिजिटल बोर्ड दिलेत. म्हणजे शाळेकडे पण लक्ष आहे, आरोग्याकडे लक्ष आहे, रस्ते पण चालू आहेत आणि ते पूर्णत्वाला जात आहे. तुम्ही मध्ये पाहिलं असेल का ठेकेदारी कामं करत नाही, मग त्यांच्यावरती लक्षवेधी लावल्या गेल्या, त्यांची चौकशी, तर त्यांच्यावरती त्याच्या मागे एक आपलं म्हणणं आहे की त्यांच्यावरती एक अंकुश असला पाहिजे, त्यांनी कामं केली पाहिजे, कामं गुणवत्ता पूर्ण केली पाहिजे. मग तुमच्या सवाल महाराष्ट्राच्या माध्यमातूनच तुम्ही मसोंडीच्या कामाच्या गुणवत्तेबद्दल प्रश्न उपस्थित केला होता की पाणी मारलं गेलं नाही त्या काळात, तसंच मुरमीकरण खडीकरण झालं, तर साहजिक आहे. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ हे मीडिया आहे आणि मग त्या मीडियानं तो आवाज उठवला पाहिजे, कॉमन आहे. आणि त्याचा खरं तर सरकारनं, अधिकाऱ्यांनी पॉझिटिव्हली घेतलं पाहिजे आणि कामात गुणवत्तेत सुधारणा केली पाहिजे. तर त्यामुळं अशी सगळीकडं सगळीकडं कामं चालू आहेत आणि एवढा मोठा अडीच हजाराचा निधी, तुम्ही अकोल्याला आला तर बसस्थानक पाहिल्यानंतर मी सांगतो की महाराष्ट्रात सगळ्यात चांगलं बसस्थानक हे अकोल्याचं आहे. तिथे गेलं तर राजा शिव छत्रपती बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज बसस्थानकावरती गेलं तर सुंदर परिसर आहे, बसण्याची व्यवस्था चांगली आहे आणि लोकही जपतायत. आता शेवटी या स्वच्छतेला लोकांनी जपलं पाहिजे. मग असं सगळं भारावून मध्ये कुणीतरी रील स्टार कुणीतरी एक कन्या आली होती, माझी तिची तर कधी भेट नाही झाली, पण ती सांगत होती की या एवढं सुंदर बसस्थानक वगैरे वगैरे. आम्हालाही बरं वाटलं की सगळे लोक वा वा करताय आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी पाहून लोक किरण लहामटे बरोबर राहिली, ही मायबाप जनता किरण लहामटे बरोबर राहिली, परत सेवा करण्याची संधी दिली. आणि मला सांगतो की झपाट्यानं आता आपण बेस तयार केलाय, मूलभूत सुविधा ज्या द्यायच्या होत्या त्या साठ सत्तर टक्के आपण दिल्यात, वीस तीस टक्के जे आहे ते या दोन एक वर्षात होतील. याच्यापेक्षा उंच भरारी घ्यायची आपल्याला. मग शिक्षणाबाबत अजून काही धोरण येते का, अजून नवीन काही मोठे रस्ते पर्यटनाच्या दृष्टीने तालुक्यात येत आहेत का, काही आता रेल्वेच्या बाबतीत प्रयत्न करतो, किती यश येते सांगता येत नाही, कारण माळशेज रेल्वेला बहुतेक काही जणांची फार हयात गेली पण तो प्रकल्प झाला नाही. तर आपण प्रयत्न करून पाहू, आलं यश यावं ही अपेक्षा राहील. तर असं सगळं चाललंय. तोलारखिंडचा एक प्रश्न आहे तो अजून उशीर लागणार आहे, कारण आपण जेव्हा परीक्षार्थी असतो सोपे प्रश्न पहिल्यांदा सोडवतो आणि अवघड प्रश्न शेवटला ठेवतो. तर माझ्या दृष्टीने आता सोपे प्रश्न सुटत चालले, आता ते एम I D C होते आहे, तर आता एम I D C लिंगदेवजवळ होणार. हे प्रश्न सुटले की मी अवघड प्रश्नाला हात घालणार आहे. आणि मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की संगमनेरच्या पठाराकडे कुणाचंच लक्ष नव्हतं, पण मी लक्ष जेवढं देता येईल तेवढं दिलं आणि पठाराने मोठमोठ्या नेत्यांना बाजूला ठेवून किरण लहामटेच्या पदरामध्ये मतदान केलं, योग्य ठिकाणी मताचं दान केलं. म्हणून पठारासह अकोले तालुक्यानं मला परत एकदा सेवा करण्याची जी संधी दिली आहे, मनापासून मनापासून सर्व मायबाप जनतेचा आभार.
सर, अनेक वेळा बोटा गटामध्ये ज्यावेळेस निवडणूक होत होत्या त्यावेळेस फक्त प्रतिनिधी फिरण्यासाठी जायचे आणि त्यानंतर अनेक वेळा संगमनेर तालुका, अकोले तालुका हा प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित व्हायचा कामाच्या बाबतीत. पण आता आपण ह्या गोष्टीला शंभर टक्के न्याय देण्याचं काम प्रयत्न केला आहे आणि संपूर्ण बोटा विभागामधून आपल्या कामाचा वर्षाव होत आहे.
काय की मी ज्या वेळेला सुरुवातीला गेलो तर लोक तिथली मायबाप जनता म्हणायची की अकोल्याचा आमदार आम्हाला आणि आमचं सगळं तालुका संगमनेरला असल्यामुळं सगळं कामकाज संगमनेरला आणि आमच्याकडे काय कोणी लक्ष देत नाही म्हणायचे, कोणी भेटायला पण येत नाही निवडणुका झाल्यावर. तर ते माझ्या डोक्यात ठसलं होतं. मग मी सुखदुःखाचा कुठलाही कार्यक्रम असो, शक्यतो अकोले तालुक्यात जसा फिरतो तसा पठारावरही आवर्जून जातो. मला नाही जमले तर माझी पत्नी जाते पुष्पा लहामटे, आणि सगळ्या सुखदुःखामध्ये आम्ही सहभागी होण्याचा प्रयत्न करतो. त्याबरोबर विकास कामही मी काय केलं का जो बॅकलॉग होता पठाराचा तो भरून काढण्याचा प्रयत्न केला आणि त्या मायबाप जनतेला विश्वास आला. आता बोट्याचं तुम्ही ग्रामीण रुग्णालय पाहाल तर तिथं प्राथमिक आरोग्य केंद्र होतं, पण मी ग्रामीण रुग्णालय केलं तिथं. ते ग्रामीण रुग्णालयाचं काम पण चालू आहे, जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस कोटीचा दवाखान्याचं काम प्रत्यक्ष दर्शन चालू. लोक विचार करायला लागले, अरे एवढे मोठे नेते होते, त्यांना झाले नाही, यांनी मात्र दोन तीन वर्षामध्ये हे काम केलं. आता तिथे जेव्हा ग्रामीण रुग्णालय होणार तर तिथले प्राथमिक आरोग्य केंद्र आपण अकलापूरला शिफ्ट करणार आहे. म्हणजे अशी सगळी परिस्थिती आहे. म्हणजे कामाचा जो धडाका आहे आणि सदैव लोकांमध्ये, कायम जनतेमध्ये, यामुळं पठार भाग माझ्याबरोबर राहिला, अकोले तालुका माझ्याबरोबर राहिला. कुठल्याही नेत्यांच्या भूलथापाला संगमनेर तालुक्याचा पठारही बळी पडला नाही, अकोले तालुकाही बळी पडला नाही.
धन्यवाद सर. हे होते आपल्या अकोले तालुक्याचे डॉक्टर आमदार किरण लहामटे. खरोखर अकोले तालुका असो किंवा संगमनेरमधील पठार भाग असो, प्रत्येक भागामध्ये निधीचा चांगल्या पद्धतीने वापर करून आज संपूर्ण विभाग सुजलाम सुफलाम या दिशेकडे चाललेला आहे. संपूर्ण जनता या कार्याचं कौतुक करत आहे. धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.